रुपये किलो.
कोणती व्हेरायटी हो दादा ही? व्हेरायटी कोणती आहे?
ही व्हरायटी वीस सत्तेचाळीस.
लावीन पप्पू, चाला आपल्याला टाइम झाला.
काय भाव विकला शेवटी आज? किती कॅरेट आणले टमाटे?
पंधरा आणले होते.
कमी आणले ना? कोणती व्हेरायटी?
आर्यमान.
सर्व खाली झाले, विकून झाले ना?
हो.
काय भाव विकले आज? क्वालिटी पाहू शकता, साडेआठशे रुपये कॅरेट.
खादीचे चारशे घे ना, हॉटेलवाल्याला द्यायचे.
हां ठीक आहे ना, एक मिनिट थांब. मग येतील ना दादा.
ये याला बी घे बरं. हा बा.
ठीक आहे, धन्यवाद दादा. निर्मल अठ्ठेचाळीस. आज जरा चांगले भाव आहेत.
हो, चा चांगले भाव थोडा झालाय कमी.
हां हां कुठले गाव कोणतं आपलं?
हो. दात्याने तालुका
कुठले दादा गाव कोणतं आपलं?
निंबाळे मनमाड.
मनमाडहून आले, धन्यवाद. आणि नमस्कार मित्रांनो, चला तर आज तारीख झालेली आहे पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस. टाईम होत आहे दुपारचे बारा वाजून बावन्न मिनिटे. आपण येथे आलेलो कृषी उत्पन्न बाजार समिती नाशिक येथे. चला तर आजचे दुपारचे भाजीपाला बाजारभाव जाणून घेऊया. मित्रांनो, अशा प्रकारची पिकाडोर मिरची गेलेली आहे, दोनशे रुपये कॅरेट माल पाहू शकता. थोडा असा खरडा माल आहे म्हणून थोडा कमी भाव गेला, दोनशे रुपये कॅरेट. आज किती कॅरेट आणले दादा? किती दहा कॅरेट आणले का? काय भाव गेली? पंच्याऐंशी. पिकाडोर मिरची. कुठले गाव कोणतं आपलं?
वडगाव पिंगळ.
सिन्नर ना? धन्यवाद. चारशे पंच्याऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, पिकाडोर मिरची. अशा प्रकारची मिरची पाहू शकता. हा कोणी साडेतीनशे ना? साडेतीनशे रुपये कॅरेट. ही यांची आहे ना? ही साडेतीनशे गेली. अशा प्रकारची माल पाहू शकता मित्रांनो. ओ माऊली, व्हेरायटी कोणती हो?
आशा या पण
आशा एफ वन. साडेतीनशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. आशा एफ वन व्हेरायटी. मित्रांनो, अशा प्रकारची शिमला शिमला मिरची पाहू शकता, इंडस अकरा व्हेरायटी, चारशे वीस रुपये कॅरेट. Hello market YouTube. किती किती कॅरेट आणले आज? काय भाव गेली? साडेचार. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत आहे आज?
भवानी.
पाचशेपर्यंत ना? धन्यवाद दादा. साडेचारशे रुपये कॅरेट आशा एफ वन व्हेरायटी अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, पाहू शकता. दहा किलो वजन. कुठले दादा गाव कोणतं आपलं?
मनमाडहून आले, धन्यवाद. आणि अशा प्रकारची आज काय भाव गेलो कारलं?
कारले आज गेले दोनशे चाळीस रुपये.
कोणती आर्यन व्हेरायटी ना?
हो, आर्यन व्हरायटी.
आज किती कॅरेट आणले होते?
आज आहे ना शंभर सव्वाशे कॅरेट आहे ना.
धन्यवाद दादा. दोनशे चाळीस रुपये कॅरेट आर्यन व्हेरायटी. अशा प्रकारचा माल पाहू शकता, चौदा किलो वजन. तुमचं काय भाव गेलं?
दोनशे पंचेचाळीस.
पाच रुपये जास्त, फक्त पाच रुपये जास्त.
हा बस.
ठीक, आर्यन व्हेरायटी ना?
हा.
ठीक आहे, धन्यवाद दादा. ओके
एक्केचाळीस गेलं.
दादा नमस्कार.
नमस्कार.
काय कॅरेट गेला आज कारला?
आज गेलं दोनशे पंचेचाळीस रुपये.
दोनशे पंचेचाळीस.
हम्म.
अशा प्रकारचा माल पाहू शकता. ही कोणती व्हेरायटी आहे?
ही पण आर्यनच व्हरायटी.
आर्यन व्हेरायटी. कारल्यामध्ये चांगले चांगली व्हेरायटी कोणती आहे हो?
आर्यन आहे, प्रगती आहे, रुशांत आहे, चांगल्या व्हरायटी.
पण भाव तर रुशनला वाटतो ना चांगला?
असं काय नाही, रुशांतला येवा जास्त आहे.
रुशनला पण राहतो.
रुशांतला पण चांगला आहे आणि आर्यनला येवा जास्त आहे.
अच्छा, ओके, ठीक आहे, धन्यवाद. उत्पादन कसं आहे शेतामध्ये याचं?
बरं, बऱ्यापैकी पावसामुळे सध्या कारल्याची परिस्थिती खराब झालेली.
ठीक. कुठले दादा गाव कोणतं आपलं?
जिथं आपल्या शंभर जाळी यायला पाहिजे तिथं आपली आता तीस पस्तीस चाळीस जाळी येऊ राहिली, त्यामुळं दोन अडीचशे रुपये बाजार आहे.
हां, अर्ध्यात अर्धी.
हीच बा हीच बाजार जर आपल्याला माल क्वांटिटी जास्त राहिली असती आणि भेटली असती तर चांगले पैसे झाले असते.
कुठले? हां,
सध्या शेतकऱ्यांचं पावसामुळे नुकसान जास्त होऊ राहिले.
धन्यवाद दादा. एकदा गावाचं नाव सांगा ना.
वडजिरे, तालुका सिन्नर.
जिल्हा नाशिक. धन्यवाद. दोनशे पंचेचाळीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. आर्यन व्हेरायटी, चौदा किलो वजन. दादा नमस्कार. हे काय भाव गेलं कारलं सांगा ना मला.
हे सव्वीसशे गेलंय.
सव्वीसशेला दहा कॅरेट,
हा हा हा.
दोनशे साठ रुपये कॅरेट ना? आर्यन व्हेरायटी. ठीक आहे, धन्यवाद दादा. दोनशे साठ रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता, चौदा किलो वजन. धन्यवाद. तर अशा प्रकारचे कारले पाहू शकता, रुशन व्हेरायटी इकडे तीनशे वीस रुपये कॅरेट. तुमचे आहे का? किती कॅरेट आणले आज?
पहिला तोडा.
अरे यार, थांबा एक मिनिट. कोणती व्हेरायटी दादा?
रुशाने पहिल्या तोडा पाच कॅरेट.
किती कॅरेट आणले आज? तीनशे वीस गेले ना? तीनशे वीस. दादा कारले किती आणले होते? कोणती व्हेरायटी?
आर्यन
आर्यन व्हेरायटी. काय भाव गेला?
तीनशे चौसष्ट.
तीनशे चौसष्ट रुपये कॅरेट, आर्यन व्हेरायटी. किती तोडा या? किती तोडा होता?
पाचवा सव्वा
जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकले?
आहे ना तीनशे सहा हायेस्ट गेला आपण.
ठीक आहे, धन्यवाद दादा. राहणार गाव?
वडगाव पिंगळा, सिन्नर जिल्हा.
तालुका सिन्नर. धन्यवाद. मित्रांनो, अशा प्रकारचे कारले पाहू शकता, शाही व्हेरायटी. आज काय तीनच कॅरेट आणले का?
ठीक आहे, पाचशे आठ रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल गेलेला आहे मित्रांनो. पाहू शकता शाईन काकडी पाचशे आठ रुपये कॅरेट. थोडा हात काढा दादा, काय हरकत नाही.
लेबल घेतला ना?
दादा नमस्कार. किती किती कॅरेट आणले काकडी आज?
काकडी बारा कॅरेट आहे.
कोणती व्हेरायटी?
सागर.
सागर व्हेरायटी. काय भाव गेली?
साडेसहाशे.
साडेसहाशे रुपये कॅरेट.
नऊशे.
चांगली गेली.
साडे नऊशे.
कुठले गाव कोणतं आपलं? गाव गाव
वडगाव पिंगळा.
तालुका सिन्नर.
शेतकरीचे पैसे
तालुका सिन्नर.
जिल्हा नाशिक. जिल्हा नाशिक.
साडेसहाशे रुपये कॅरेट. ही थोडी अशी लहान का राहिली हो?
म्हणजे आता संपत संपत आली ना, पाऊस जास्त आहे ना.
हा संपत आली तरी चांगली गेली. चला,
कारल्याचं काढलं काय ते?
हे काय भाव गेला आपलं? तीनशे अठ्ठ्याऐंशी.
तीनशे अठ्ठ्याऐंशी.
ही कोणती व्हेरायटी?
कमांडर.
कमांडर. कमांडर व्हेरायटी मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता, तीनशे अठ्ठ्याऐंशी रुपये कॅरेट. दादा कुठले गाव कोणतं आपलं?
हा वडनेर तुम्हाला.
गाव तालुका सिन्नर,
तालुका नाशिक.
नाशिकच येते का? धन्यवाद. तीनशे अठ्ठ्याऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. आज जरा बरा आहे भाव. चारशे सदोतीस रुपये कॅरेट अशा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. चार व्हेरायटी सांगा ना दादा, कोणती व्हेरायटी? व्हेरायटी पंचगंगा.
पंचगंगा.
ठीक आहे. चारशे किती? सदोतीस गेले. पाचशे सोळा रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारचा गावठी वांगा पाहू शकता, पाचशे सोळा रुपये कॅरेट. अशा प्रकारची थोडी जाड साईज पाहू शकता. ही गेले तीनशे बेचाळीस रुपये कॅरेट मेघना वांगे, तीनशे बेचाळीस रुपये कॅरेट. मित्रांनो अशा प्रकारचं मेघना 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 व्हेरायटी का हो? मेघना किती कॅरेट आणले होते आज?
तेहतीस.
काय भाव गेलं?
साडेपाचशे.
पाचशे पन्नास. चांगलं गेलं. चला बरं आहे. कुठले दादा गाव कोणतं आपलं?
वावी.
सिन्नर.
वावी.
धन्यवाद. पाचशे पन्नास रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता, मेघना वांगे. हां, हॅलो मार्केटवर. दादा काय भाव गेलो आहे? सहाशे तीस का? सहाशे तीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. गिलके वाकडे तिकडे आहेत थोडे. सातशे गेला ना? सात रुपये, सातशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. चौदा किलो वजन. कुठले दादा गाव कोणतं आपलं?
आंबे दिंडोरी.
दिंडोरी.
काय भाव गेला?
धन्यवाद. सातशे रुपये कॅरेट.
आहे.
तर अशा प्रकारचा माल गेलेला आहे. आठशे रुपये कॅरेट माल पाहू शकता. आठशे रुपये कॅरेट.
हे त्याच्यातला आहे, हे मामाला आहे, चार पैसे.
पंधरा किलो पाहिजेत मित्रांनो. पाचशे अडुसष्ट रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल आहे. मिस्त्री कुठं आहे यार?
काय करायचं तुम्ही घेणार आहे का?
हां, नाही नाही मी नाही. तुमचा आहे काय?
नाही. काय करायचं?
पाचशे अडुसष्ट रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. पंधरा किलो वजन. अशा प्रकारचा नागा व्हेरायटी पाहू शकता मित्रांनो. सहाशे वीस रुपये कॅरेट, पंधरा किलो वजन. कुठले दादा, गाव कोणतं आपलं? आ गाव गाव आ तालुका? सहाशे वीस गेलं नाही? सहाशे वीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल. सहाशे वीस नागा व्हेरायटी.
तीनशे तीस रुपये गेले. दुधी दुधी आता पाहू ना, आता काय जाते. काल गेली सहाशे रुपये.
दादा किती कॅरेट आणले आज?
पस्तीस घ्यायचे, पस्तीस.
गॅलन भरता?
हा, साडेचारशे पण.
जास्तीत जास्त गॅलन कुठपर्यंत आहे भाव? धन्यवाद दादा. कुठले गाव कोणतं आपलं?
वावी वावी.
सिन्नर.
हा, सिन्नर वावी.
धन्यवाद. चार तीनशे तीस रुपये कॅरेट.
तीनशे तीस रुपये गेले.
हे थोडं डेट असं पडलं म्हणून का?
हम्म, पावसामुळे.
हे का प पावसामुळं पडलं का? जास्तीत जास्त भाव चारशे पन्नास ना?
हो.
धन्यवाद. तुम्ही काय आणलं होतं?
दूध आणले आम्ही.
बाकी आहे ना?
मागे.
तीनशे तीस रुपये कॅरेट. हां का दादा, किती कॅरेट आणले हो आज? हां, किती गॅलन भरता ना?
छत्तीस कॅरेट होते, छत्तीस.
काय भाव गेला हा?
तीनशे सत्तर.
सत्तर. हे असं डाग का बरं पडलेलं आहे?
ते गस्त वाऱ्यामुळं, पाऊस वारा चालू आहे ना, त्याने गस्त जातो.
वाऱ्यामुळं का? ठीक आहे, धन्यवाद. तीनशे सत्तर रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. पण डेट फ्रेश आहे एकदम. डेट फ्रेश आहे. डेट तीनशे सत्तर रुपये कॅरेट. दादा नमस्कार. आज किती माल आणला?
नमस्कार. आज पन्नास जाळी.
पन्नास कॅरेट. गॅलन भरता?
गॅलन भरता.
एकदम सुपर माल आहे. काय भाव गेला आज?
सुपर एक नंबर. चारशे पन्नास.
चारशे पन्नास.
हां, मस्त, एक नंबर.
चांगला भाव, एकदम हॅपी. पन्नास कॅरेट आणले दादांनी, चारशे पन्नास रुपये कॅरेट अशा प्रकारचा गॅलन भरता पाहू शकता. याला काय अजून दुसरं नाव आहे का?
नाही, Gallon F one, F one.
कंपनीचं नाव सांगा ना याचं. F one का?
हां,
अच्छा अच्छा. ते सीझन टाका काहीतरी राहतं.
नाही, सीजन नाही, एफ वन म्हणते याला.
F one gallon F one.
हां
ठीक आहे, धन्यवाद. गावाचं नाव गोटेवाडी ना?
हां, गोटेवाडी वावी.
ठीक आहे, धन्यवाद. चारशे पन्नास रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता, गॅलन भरता. सोबतच का माऊली?
हां, सोबत.
धन्यवाद. आहे का माल हो? ठाकूर का? किती कॅरेट आणले आज? वरद व्हेरायटी ना? काय भाव गेला?
साडेतीनशे.
साडेतीनशे का?
साडेतीनशे.
चांगलं. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज किती कॅरेट आणले दुधी?
आज तेराच कॅरेट चांगले निघाले.
तेरा कॅरेट चांगले. काय भाव गेलं आहे?
सहाशे रुपये गेले.
सहाशे रुपये. व्हेरायटी सांगा ना.
निर्मल आहे, निर्मल अठ्ठेचाळीस.
निर्मल अठ्ठेचाळीस. ठीक आहे, धन्यवाद दादा. निर्मल अठ्ठेचाळीस. आज जरा चांगले भाव आहेत.
हो, चा चांगले भाव थोडा झाला आहे कमी.
हां हां कुठले गाव कोणतं आपलं?
हो. दात्याने, तालुका निफाड.
धन्यवाद दादा.
हो.
सहाशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा निर्मल अठ्ठेचाळीस व्हेरायटी. हा पावसानं भिजू नाही दिला का? एकदम सेफ माल आणला तुम्ही.
हां, नाही, थोडा विजलाय, पाऊस नाही का, इकडंच लागलाय, तिकडं पाऊस नाही.
हां, चला धन्यवाद
हो.
दादा. आज आज किती कॅरेट आणले?
सोळा.
सम्राट व्हेरायटी का? काय भाव गेला? सहाशे अडुसष्ट. एकदम भारी गेला. चला, चांगला गेला.
माल भारी कलर.
सम्राट व्हेरायटी ना? ठीक आहे, धन्यवाद दादा. सहाशे अडुसष्ट रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. सम्राट व्हेरायटी. कुठले गाव कोणतं आपलं?
मौजे सुकेणे.
तालुका निफाड. निफाड ना? धन्यवाद दादा. नमस्कार.
शंभर रुपये देत तरी कोणी घेत नाही. शंभर.
का बरं आवक वाढली का?
आवक वाढल्यामुळं.
कोणती व्हेरायटी?
बोलते शंभर रुपये.
आ व्हेरायटी कोणती?
शंभर. ही दहा सत्तावन्न.
दहा सत्तावन्न व्हेरायटी. शंभर रुपये. माल तर जास्त आहे, बा वीस किलो माल आहे.
पण घे- घेत नाही ना, गिराईक नाही ना.
ठीक आहे, चला त्याच्यामुळं ना.
आवक जास्त आहे म्हणजे.
धन्यवाद. शंभर रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. दहा सत्तावन्न व्हेरायटी. नमस्कार. काय भाव विकताय टोमॅटो?
काय शंभर एकशे वीस.
एकदम कमी भाव आहे. आणि दादा नमस्कार.
नमस्कार.
मोठी साईज काय भाव जाते टोमॅटो?
अडीचशे रुपये.
अडीचशे ना? आहे का माल?
भारी भारी.
माल माल गेला, विकला.
माल माल विकला गेलेला आहे.
ठीक. कुठले गाव कोणतं आपलं?
डिगरवाडी.
सिन्नर का?
हो,
धन्यवाद धन्यवाद दादा.
बघा खासदार का.
या ना खालीच आहे ना, मला अजून वर. माऊली किती कॅरेट आणले टमाटे?
पंधरा आणले होते.
कमी आणले ना? कोणती व्हेरायटी?
आर्यमान.
सर्व खाली झाले, विकून झाले ना? काय भाव विकले आज?
हो, झाले. आज साडेतीनशे रुपये का?
साडेतीनशे. कसा माल होता? मीडियम, मोठा, छोटा?
नाही, बऱ्यापैकी होता.
चांगला होता. साडेतीनशे ना?
हो.
गावाचं नाव सांगा एकदा.
तळेच पिंपरी.
नाशिक. धन्यवाद. आणि गोल्टी काय भाव गेला?
गोलटी काढली एकशे सत्तर रुपये.
ते पावणे दोनशे. धन्यवाद दादा. गिराईक कमी आहे का मामा आज?
गिराईक बरोबर आहे, सणाचा प्रॉब्लेम.
सण काय भाव जातोय आज?
चारशे गेला काय चाळीस जाळ्या, बाकी साडेतीनशे.
साडेतीनशे. धन्यवाद. अरे मान का?
अरे मग.
धन्यवाद.
साडेतीनशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल.
रुपये किलो.
कोणती व्हेरायटी हो दादा ही? व्हेरायटी कोणती आहे?
ही व्हरायटी वीस सत्तेचाळीस.
लावीन पप्पू, चाला, आपल्याला टाइम झाला.
काय भाव विकला शेवटी आज?
तीन सत्तर.
धन्यवाद. चांगली आहे का व्हेरायटी? उत्पादन चांगलं आहे. कुठले गाव कोणतं आपलं? नाशिक. तीनशे सत्तर रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता.
मामा, एक कांद्याचं काय?
आणि आज
आणि एक खादीचं काय देऊ?
साडेआठशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा चांगली क्वालिटी पाहू शकता. साडेआठशे रुपये कॅरेट.
त्या खादीचे चारशे घे ना, हॉटेलवाल्याला द्यायचे. देऊ चारशे याचे.
साडेपाचशे रुपये कॅरेट खाद अशा प्रकारचा माल पाहू शकता. फायनल भाव. तुमची आहे काही? कोणती व्हेरायटी दादा? पंधरा बावीस. ओ, पंधरा बावीस का कोणती हो?
चारशे त्र्याहत्तर.
चारशे. काय भाव गेली?
ते गेले एक.
दोनशे सत्तर ना?
हा, दोनशे सत्तर.
धन्यवाद दादा. चारशे त्र्याहत्तर व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकता. कुठले गाव कोणतं आपलं? दापूर. धन्यवाद.
लेबल दाखव मामा त्याला.
कोणती सुपर शिखरा का?
सुपर एकदा.
त्यांची व्हेरायटी माहिती आहे आपला. चारशे एक रुपये. किती ओझे आणले दादा
आज पंचवीसच वाजे, मालच नाही राहिला.
पावसामुळं ना?
थोडस इकडे घे.
कोणती व्हेरायटी? सुपर शिखरा. पंचवीस ओझे आणले ना? कुठले दादा, गाव कोणतं आपलं?
निमगाव शिंदे.
ठीक आहे, धन्यवाद. याच्यावरती पण अजून भाव आहे का?
काही सांगा, अखेर डेट आहे अजून.
ठीक आहे, धन्यवाद. अक्षता कंपनी चारशे एक रुपये ओझं.
चारशे.
हां, ठीक आहे ना, एक मिनिट मग घेतील ना दादा.
याला बी घे बरं. हा. याला घ्या बरं माणसाला पहिले आमच्या.